नमस्कार, माझे नाव ओवी ओंकार माहोरकर. संस्कृत संस्कृती संवर्धन आळंदी देवाची आयोजित संस्कृत श्लोक शुद्ध उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण या स्पर्धेत मी सहभाग घेतला आहे. गट क्रमांक एक. श्लोक पहिला. अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः प्राणापानसमायुक्तः पचाम्यन्नं चतुर्विधम्. अर्थात श्री भगवान म्हणतात, मी सर्व प्राण्यांच्या देहात जठराग्नी होऊन प्राण व अपान यांच्या सहाय्याने चार प्रकारचे अन्न पचवितो. श्लोक दुसरा. पत्रं पुष्पं फलं तोयं यो मे भक्त्या प्रयच्छति तदहं भक्त्युपहृतमश्नामि प्रयतात्मनः. अर्थात श्री भगवान म्हणतात, जो जो भक्त मला पान, फूल, फळ अथवा पाणी भक्तीने अर्पण करतो, त्याच शुद्ध चित्ताच्या मनुष्याचे भक्तिपूर्वक आणलेले ते पान, फूल, फळ मी सेवन करतो. धन्यवाद.